राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचा आजच्या सुंदर अशा व्लॉगमध्ये मित्रांनो. तर आता मी आहे गावी आणि मी एकटा नाही आलो आहे, तर माझ्यासोबत आहे कल्पेश. मागच्या धनगर होता, तर आता परत मग कल्पेश आता आला यावी फिरण्यासाठी. सो आजचा हा व्लॉग असणार आहे तो असणार आहे, आम्ही जाणार आहोत मालवणला स्कूबा डायव्हिंग करण्यासाठी, म्हणजे वॉटर स्पोर्ट्स करण्यासाठी. आणि आपण तर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आता आपल्या दिवसाची सुरुवात झाली. आता जे वाजले आहेत I guess 7:30. लवकर उठलो आहे आणखी निघायचं आहे लवकर. सो आता खायला बनवते बघा, मॅगी बनवतो मस्त पैकी. हे का मॅगी, मॅगीमध्ये मी एक्सपर्ट आहे. किल म्हणजे अरे मीठ आणि मसाला कुठे आहे? आहे का आधी मॅगी बरोबर टाकले मी मीठ मसाला आहे की नाही? हे बघ. काल ना मित्रांनो, आम्हाला म्हणजे आम्ही गेलेलो फिरायला काल वेंगुर्ल्याला, तर आम्हाला तिकडे काल 200 रुपये, म्हणजे मला 200 रुपये पडलेले भेटले. त्या 200 रुपयात आम्ही खायला आणलं आणि बरंच काही खाल्लं तिकडे देखील. त्यातली ही मॅगी टाईमपाससाठी. तर मॅगी बनवतो, मस्त भूक लागली प्रचंड. परत तिथून जायचं, परत परत खायला कुठे जाणार. सुरी कुठे आहे? सूर्य नसेल आमच्याकडे, चाकी नसेल. मदत कर ना, जमलं तर. हा, याच्यात ते जे पाकिट आहेत ना, अजून एक काढ, 3 याची बनवायची आपल्याला, 3 पदरी मॅगी बनवायची. काढ ना.
तीन ठिकाणं काम नाही करणार.
अरे गप धर.
आणि माझे हात थंड आहे.
काय उपकाराला आलेत माझ्या.
झाडू काढला का त्याचा?
हा दा काढ जातो बघ, ते आतमध्ये झाड, तिकडे झाडू आहे.
झाडू काढला का तू? माझे हात थंड आहे.
<laughs> शी तुझ्याकडे अपेक्षित नव्हतं. म्हणजे मग काकी, कल्पेची मम्मी जर बघत असेल तर बघा काय कामाचा नाही तुमचा पोरगा. जा ना काहीतरी कर थोडंफार, माणूस म्हणजे माणूस किचन नाते बघ, बाकी काय नाही.
आणि मी पाहुणा आहे इथे, मी काय
अरे पाहुणा काय पाहुणा, जा गप्प कर.
माझं इथं
हात थंड आहेत तुझे. हो? अरे थांब आता, अभि अभि गरम कर घे. अरे थांब ना, ट्राय तरी कर. अरे गरम करतो.
<laughs>
तर let's go. अच्छा घालून 4 बनवले.
काय फायदा आहे की
मग पाणी घ्या. अरे शिनाची बनवायची.
हे पण मी माणुसकीच्या नात्यानंच केलं इथे पलटी. फोडू नको त्यांना, डायरेक्ट घाल.
पाणी तरी घे ना थोडंसं, थोडंसं पाणी घे ना. अरे मम्मा तुझं ते नाही, हे रे हे घे.
<coughs> गरम केलेलं पाणी आहे उलट ते शुद्ध.
नको आहे मला. मस्तपैकी बघा, हे बघा मस्त मॅगी चालू आहे इथे, हे बघा. आणि इथून मस्तपैकी सनराईज.
झाड.
Sunrise, sunrise, sunrise. हे बघा, सुंदर अशी सूर्य किरणाचा हा आभावान माझ्या सुंदर अशा चेहऱ्यावर पडतोय आणि मला व्हिटॅमिन डीच भेटते ना सूर्यापासून. हां, व्हिटॅमिन डी आपल्याला भेटत आहे इथे.
दहावी ड आणि व्हिटॅमिन डी.
दहावी बॉय रे, दहावी बॉय, दहावी ड काय करतोय, दहावी बॉय माझा. चिली फ्लेक्स आणतो, चिली फ्लेक्स. बघा चिली फ्लेक्स हे मी पिझ्झाचे मागवतो आणि साठवून ठेवतो. मला मॅगीमध्ये टाकून खायला आवडतं. बाकी ह्याच्याने जाऊ दे, काय फरक नाही पडत. म्हणजे बनवणारा मी आहे ना, तर
ते आतमध्ये टाकू नको, तुझ्या याच्यावर नंतर वरतून टाक,
हां ठीक आहे,
कारण प्रत्येकाला तिखट खायला आवडत नाही.
ठीक आहे, <laughs> डन. मित्रांनो पटकन झाली, खातो, तुम्हाला दाखवतो आणि निघूया आपण मालवणसाठी, कारण की लांबचं अंतर आहे आणि एवढी मोठी व्हिडिओ होणार. That's why in the sense of directory which is C,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आपण दोन व्हिडिओ, ह्याचे दोन व्हिडिओ होतील ॲक्च्युली. कसं की पूर्ण या दोन्ही स्पॉट एका व्हिडिओमध्ये कवर नाही करताना मग ती मग शॉर्ट फिल्म होईल तयार त्याची, असं आहे. Sir let's see guys. Maggi झाली आपली तयार, सर्व काढतो, कागदाने सगळा काढला. मस्तपैकी पहाट झाली सकाळची. पहाट सकाळीच असते बाय the way. दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये? का मला आयडिया नाही तुम्हाला काय दिसतंय ते. मस्तपैकी अजित कडकडेचे देखील भजनं चालू आहेत, ऐकायला येत असेल तर तुम्हाला ऐका, नीट ऐका. चला खूप ऐकलं, चला चला स्टार्ट. खा ना, व्हिडिओ खराब होईल माझी, खा गप्प. प्रेमाने सांगतो तर ऐकत नाही माझं.
है ना? एक, दोन, ठीक आहे.
डीप आहे, म्हणजे टिपिकल मॅगीसारखी लागते. तर मित्रांनो खातो आणि निघतो, आटपतो आणि तुम्हाला दाखवतो पुढचं. Let's continue, let's continue. हे बघा मित्रांनो, आपली तयारी झालेली कल्पेची बॅग आहे. मी साईड बॅग घेतली आहे. प्रॉब्लेम is that वेळ तर गाडीची चावी, गाडीची चावी, गाडीची चावी, गाडीची चावी भेटत नाही.
भेटली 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 भेटली. सो मित्रांनो, फायनली आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतोय. कल्पेश बघा लिप बाम लावतोय. का लावतोस लिप बाम? काहीतरी कारण असेल ना तुझ्या सौंदर्याचं. का लावतोय? रिझन काय?
हॉट दिसलं पाहिजे, हॉट दिसलं पाहिजे.
हां, हॉट तर तू आहेस. ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही निघू. सगळं झालं की सगळं लाईटी बिटी घालू, पॅक करू, निघू. आता आम्ही जाणार आहेत कुठे माहिती आहे का? चिंतामणी स्कुबा डायव्हिंग इथे. कारण की मागच्या वेळी आमची एक व्हिडिओ बघितली असाल ना, त्याच्यामध्ये त्यांच्याकडेच गेलेलो आम्ही. एक्सपिरियन्स चांगला होता, त्यामुळे पुन्हा एकदा असं झालं. जवळ नंबर देखील टाकेल यांचा, चिंतामणी स्कुबा डायव्हिंगवाल्यांचा, जेणेकरून तुम्ही यायचा प्लॅन करत असाल ना तर तुम्ही तिकडे नक्की त्यांना कॉल करून आधी त्यांना कॉल करा, जेणेकरून ते अरेंज करतील हे स्लॉट्स असतील तसे. कारण की आता कसं, आता आम्ही त्या टाईमला जातो आहे, आता फुल रश असणार. तर let see कसं काय होतं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. म्हणून निघालो आहे आम्ही. लाव, दाखव, काहीतरी करताना दाखव. टाळा पाठच्या साईडला, त्याच्या पाठच्या, अरे मोहम्मद पाठच्या साईडला आहे, त्या साईडला. 2 दिवस झाले येऊन तरी काय नाही. हे बघा झाडं बघा, नारळाचं झाड आहे, मध्ये मध्ये आहे ते सगळे सुपारी आहेत, मी पण सुपारी हे पण नारळाचं झाड. आणि त्या साईडला कॉर्नरला सगळी नारळाची झाडं आहेत. हे आमचं आंब्याचं झाड मस्तपैकी. तुळस बघा, येईल नक्की. लावलं का नीट? खा. सो मित्रांनो, निघतो आता आम्ही, डायरेक्ट तिकडेच भेटू. सगळीत्र काय भेटतो व्हिडिओ काढताय ना, डायरेक्ट तिकडेच भेटू on the spot. Okay. So मित्रांनो, आता आम्ही आलो आहे एका ह्याच्यावरती, काय म्हणते त्याला
याला ब्रिज म्हणतो.
नाव नाही माहिती या ब्रिजचा, पण मागच्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं असेल आम्ही इथे थांबलेलो. हा बघा, हा ब्रिज आहे. हे बघा सुंदर असं. जर तुम्ही मालवणला या साईडने जात असाल ना, इथे नक्की थांबून फोटो काढा, लय सुंदर फोटो येतात, आम्ही काढल्यात. आता पुन्हा एकदा याची काढणार आहेत फोटो आम्ही. हे बघा मस्तपैकी दृश्य आहे बघा, फोटो काढण्यासाठी एक नंबर जागा आहे ती बघा. मी इकडनं दाखवतो, फोन रोडवर बोलवतोय बघा एक माणूस इकडनं येतोय बोटीवरनं. हे बघा मस्त शांत असा मस्तपैकी. हे मालवणला जाताना एक रस्ता आहे. आता आम्ही कुठून माहिती आहे का आलो आहे, पाटातून आम्ही आलो आहे, म्हापण मार्गे, चिपी विमानतळाच्या इथून आम्ही असं आलो आहे. तर हा ब्रिज आम्हाला तरी लागतो तिकडं. जर हा ब्रिज तुम्हाला स्पेसिफिकली हा ब्रिज पाहिजे असेल सॉरी, तर तुम्ही त्या मार्गे जवळ तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं या. पण जर इकडनं येत असाल चिपीच्या भापण मार्गे, चिपी विमानतळाच्या इथून, तर नक्की इथे हा तुम्हाला लागणारच आहे. तर फोटो भारी येतील, जर तुमच्याकडे चांगले फोन असतील तर नक्की फोटो चांगले येतील. हे बघा, हे बघा फोटो काढतोय कल्पेश. आता आपण फोटो काढून पुढच्या प्रवासाला निघूया. उचल कॉल, उचल उचल. सो मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
हो हो, इथे
ते आम्ही स्कूबा डायव्हिंगसाठी आलेलो आहे. फक्त आम्ही स्कूबा डायव्हिंग करणार आहे. तर आता त्यांच्याशी बोलणं चालू आहे. आता इथून बॅगा बिगा आम्ही ठेवू, गाडी आम्ही पार्क केली आहे त्यांच्या स्टॉलच्या इथे. तर let's see पुढे कसं काय करता येतं ते.
बॅग इथेच ठेवू का याच्या स्टॉलवर?
सो मित्रांनो, आता ते नेणार आहेत, पण अजून ते लोकं जमा करत आहेत, त्यासाठी आम्ही थांबलो थोडा वेळ. ते घेऊन जातील आपल्याला. इथे आहे बघा, इथून आहे ना, ही जी हे आहे ना, ते सिंधुदुर्ग फोर्टला जाण्यासाठीची हे आहे, काय म्हणतात त्याला, जेटी म्हणतात. इथून ते डायरेक्ट इकडनं तुम्हाला सिंधुदुर्ग फोर्टला जायला तुम्हाला घेऊन जातात तिकडे. 100 रुपये काहीतरी शुल्क आहे सिंधुदुर्ग फोर्टला जायला. एंट्री त्या मागून मागच्या साईडने. आता आम्ही जिथे आलो आहे तिथे आम्हाला स्कूबा डायव्हिंगसाठी ह्यांचा हा स्टॉल आहे. तर आम्ही आलो आहे मालवण प्रवासी टर्मिनल्स. इथून तिकीट भेटते इथे जायला, सिंधुदुर्ग फोर्टला जायला. इथूनच जायचं. ते काय ब्ल्यू बॉल तो बोला ब्ल्यूच्या इथे या. वाकडा कशाला चाललाय, चल ना सरळ.
अरे न्यू
आलो ना इथून असे गेलेलो. आता हे पहिल्यांदाच आम्ही असे चाललो. टर्न मारला जागेवर तुम्ही. हे फोर्टला जाण्यासाठी ही आहे आपली. इथून आपण जाणार आहोत आतमध्ये डीपमध्ये.
मला त्याला हात लावून यायचं.
कोणाला?
शंख सुटला, शंख सुटलेला.
हा नको नको, घसरशील. अरे परत त्या मम्मीला परत मला उत्तर द्यावं लागेल, कुठे गेला पोरगा. इथून आपण कुठे जाणार आहे?
किल्ल्याच्या त्या साईड.
हे डीपमध्ये ना, डीप चालू आहे ना तो.
आणि येते लावते थांबा.
हा हा.
ती आहे का आपली? ओके, ती आपली बोट आहे, तिच्यामध्ये बसून जायचं आहे आपल्याला. नाही का, आपली बोट आली आहे मित्रांनो. How are you feeling now? Are you afraid of water and kind of?
आता यायला लागला.
Yeah थोडीशी ना.
First in the life I am doing this
हा या what, sorry क्या या.
what yeah. ज्याच्यात आवडेल त्याच्यात चढा.
ह्यो पण येणार आहे की सगळी जायची तर पाठी पाठी चला.
पाटी पाटी.
गुरु हे ना की आपला.
पुढे राहा, पुढे राहा.
काय नाव त्याचं? चव्हाण.
घे रे जॅकेट घे. हा जॅकेट बिकेट घेतो आता, घालतो. मला पण घ्या.
जॅकेट घे. ए प्रवीण, एक जॅकेट आहे.
तू काय पुढून घालत होता? अरे आमचे लहान आहेत तेच म्हटलं, जात काय नाही हात.
माझा बरोबर आहे.
हा मित्रांनो, काय आर लाईफ जॅकेट.
निघणार नाही ना, हे कुठून घालायचं येत आहे?
ते नसतं, ते पायात घालायचं, पायातून घालायचं.
हा लंगोट.
अरे गोष्टी हा
हा तू लहानपणाचं झालं तुला बरोबर. हिनी बिचारीनं मोठं घातलंय. असे पण आहे त्याच्यात बघा. सगळे छोटे गप्पी बेडका चिंगूस. कोण कॉल करतोय? स्पीकर का लावलाय मधीच?
इथं नाही, रबर आहे तो. इम्पॅक्ट घ्यायला, इम्पॅक्ट हे करायला.
मला सगळं माहिती. हा
फोटो काढ माझा एक,
काय कसं म्हणजे नीट बोल ना शिस्तीत.
माझा एक फोटो काढ चांगला,
सर सर बीर काय बघ, तू टाइम तुझा जातो, परत येणार तो हकलणार तुला.
पटकन काढ, बॅकग्राऊंड क्लिअर आहे.
तेच रिस्पेक्ट.
प्लीज माझा फोटो काढ चांगला, माझा फोटो काढ प्लीज.
नीट आवाज इथपर्यंत आवाज नाही येत. रिस्पेक्ट.
क्लीन आहे ना? असं नाही, हा क्लीन म्हणजे क्लीन आहे.
मित्रांनो बोट आली आपली, आता डेंगा पेचून तिकडे जायची देरी आहे.
मी आधीच करणार आहे, मी फेकायची वेळ नाही राहणार,
मी नाही फेकणार आहे.
मी घरी घेऊन जाणार.
हे काढायचं आहे. <laughs> ए वडापाव बघा, पाव आणले
ती पक्का जलेबीची आहे, ती बघ त्या पोराच्या इथे त्याने हात सुद्धा लावला त्याने.
मित्र, हाताला जेलेबी. चला मित्रांनो बघा आम्ही काढलं आमचं लाईफ जॅकेट काढलंय, कारण की आम्हाला लाईफची पर्वा नाही.
पिवळ्या कलरची पिशवी आहे.
अप्रचंड अप्रचंड गर्दी. बघा आता यांनी त्यासाठी त्या बोटीवर चाललोय. तुम्हाला दाखवतो कुठली बोट आहे. बघा ही बोट आहे चिंतामणी, या बोटीवर आपण चाललोय. कसं वाटतं तुला इथपर्यंतचा प्रवास कसं वाटतं?
ठीक वाटतंय.
ठीक आहे, आणि पुढे जायचं आहे आपल्याला अजून.